Swarajya_Varta, आवाज जनसामान्याचा.
मुक्ताईनगर येथे युवासेनेच्या वतीने माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या विरोधात निदर्शने आंदोलन संपन्न. हिंदू व सनातन धर्माविषयी आक्षेपार्ह व संतापजनक वक्तव्य केल्याप्रकरणी काँग्रेस नेते माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या विरोधात मुक्ताईनगर येथे प्रवर्तन चौकात युवासेनेतर्फे निदर्शने आंदोलन करण्यात आले. यावेळी वेगवेगळ्या घोषणा देण्यात आल्या. याप्रसंगी शिवसेना उपजिल्हा प्रमुख छोटू भोई, तालुका प्रमुख नवनीत पाटील, युवासेना जिल्हा प्रमुख पंकज राणे, युवासेना उपजिल्हा प्रमुख निखिल बोदडे, तालुका प्रमुख जितेंद्र मुरे, धर्मवीर आध्यात्मिक सेना जिल्हा प्रमुख पंकज पाटील महाराज, धर्मवीर आध्यात्मिक सेनेचे जिल्हा महिला समन्वयक सौ दुर्गाताई संतोष मराठे महाराज, शिवसेना जिल्हा प्रसिद्धी प्रमुख संतोष मराठे, सोशल मीडिया जिल्हा प्रमुख शिवराज पाटील, तालुका प्रसिद्धी प्रमुख निलेश मेढे, शिवसेना उपतालुका प्रमुख प्रफुल्ल पाटील, युवासेना उपतालुका प्रमुख मितेश पाटील, प्रकाश गोसावी, संतोष माळी, दीपक खुळे, सोनू राजपूत, सचिव पालवे सचिन पालवे, विशाल पाटील, आकाश सापधरे, सचिन हिवराळे, पवन पाटील, विक्रांत सावकारे, राहुल धनगर, वनील कोळी आदीसह शिवसेना, युवासेना व धर्मवीर आध्यात्मिक सेनेचे पदाधिकारी व शिवसैनिक उपस्थित होते. Swarajya_Varta किरण पाटील, मुक्ताईनगर, जळगाव.
आंदोलन कशाबद्दल झालं?
आज आज पृथ्वीराज चव्हाण यांनी जे वक्तव्य केलेलं आहे ते खूप धक्कादायक आहे आणि वारकऱ्यांवर हे खूपच असं म्हणजे वाईट बोललेलं असं योग्य नाही, कारण हा दहशतवाद हा धर्म शिकवत नाही, सनातन धर्म शिकवत नाही, हिंदू धर्म शिकवत नाही. कारण धर्माचे पालन करणे पाखंड खंडन, पाखंडाचं खंडन करणंच हे धर्माचं काम आहे. आणि तेच असं वाईट वक्तव्य केल्यामुळे आमच्या सर्व वारकऱ्यांचं आणि तमाम हिंदू धर्मियांचं ज्या भावना दुखवलेल्या आहेत त्याच्याबद्दल आम्ही शिवसेना धर्मवीर आध्यात्मिक सेनेतर्फे जाहीर निषेध करतो.
काँग्रेसी नेते माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी जे हिंदू धर्माबद्दल आणि आपल्या भगव्याबद्दल जे आक्षेपार्ह विधान केलं त्याबद्दल सनातन हिंदू दहशत या शब्दाचा गैरवापर करून म्हणजे आक्षेपार्ह विधान वापरून एका प्रसार माध्यमांशी त्यांनी जे आपले वार्तालाप केले त्याबद्दल आम्ही युवासेनेच्या वतीने त्यांचे निषेध आंदोलन करीत आहे. अशा नालायक प्रवृत्तीला आमचा कायम विरोध असेल आणि यापुढे जर असं कोणी वागल्यास, आक्षेपार्ह विधान केल्यास शिवसेना आणि युवासेना तीव्रतेने आंदोलन करेल असे आम्ही युवासेनेच्या वतीने जाहीर करतो.
आपलं आज आंदोलन झालं, काय सांगाल याबद्दल?
हे फक्त पक्षाची स्टंटबाजी असते. हिंदू सनातन धर्म किंवा भगवा हे यांना काही समजलंच नाही आणि यांनी त्यांचा कधी स्वीकारही केला नाही. पृथ्वीराज चव्हाण जे हिंदू सनातन धर्माविषयी बोलले, हिंदू सनातन धर्म असा आहे की जगाच्या पाठीवरती जेवढं काही ज्ञान आहे, जेवढं काही नॉलेज आहे, जेवढे काही प्रयोग आहे, जे काही सायन्स आहे, ते हिंदू धर्माच्या सनातन ग्रंथांमध्ये पूर्वीपासून त्याच्याविषयीचे लेख आपल्याला उल्लेख आपल्याला आढळतात. हिंदू सना सनातन धर्म हा एवढा पुरातन आहे आणि जेवढे काही बाकीचे सर्व शाखा असतील त्याच्या जे काही उत्पत्ती असेल ती हिंदू सनातन धर्मापासूनच झालेली आहे. हे स्वामी विवेकानंदांनी पण वेळोवेळी आपल्याला सर्वांना त्याची शिकवण दिलेली आहे, सांगितलेलं आहे. या अशा लोकांचा आपण जाहीर निषेध करतो आणि स्वतःची राजकीय पोळी भाजण्यासाठी असे मूर्ख धंदे जर हे लोक, असे पृथ्वीराज चव्हाण सारखे असे मूर्ख धंदे जर हे लोक करत असतील तर यापुढे हे आंदोलन युवा सेनेच्या शिवसेनेच्या माध्यमातून आणखी तीव्र करून यांचा याच्यापेक्षाही जाहीर निषेध करून आणि पुढचं जे काही शिवसेनेचं आणि युवा सेनेचं आंदोलन आहे ते याच्यापेक्षा तीव्र आणि प्रखर होईल असं मी शिवसेनेचा तालुका प्रमुख या नात्याने आपल्या सर्वांना सांगू इच्छितो.
आपण काय सांगाल?
या ठिकाणी स्वतःच्या आणि पक्षाच्या प्रसिद्धीकरता काही लोक हिंदू धर्माबद्दल वाईट वक्तव्य करत असतील, त्यांना माहिती नाही या हिंदू धर्माकरता ज्यांनी आपला देह झिजवून आणि परदेशातही हिंदू धर्माची ध्वजा फडकवली असे असणारे युवकवीर स्वामी विवेकानंदांनी असं वक्तव्य केलेलं आहे, हिंदू धर्माची निंदा कराल तर समुद्रात फेकून देईल. आणि म्हणून असे जे काही स्वामी विवेकानंदांसारखे नवयुवक असतील त्यांच्या माध्यमातून या वक्तव्याचा जाहीर निषेध या ठिकाणी केला जात आहे. हिंदू धर्माच्या विरुद्ध बद्दल असं वक्तव्य जे जे कोणी पुढेही करतील, मागे केलं असेल त्यांचा धिक्कार असो. पुढे जे कर कोणी असं वक्तव्य करत असेल तर त्यांचा सुद्धा जाहीर निषेध आम्ही या ठिकाणी निश्चितच करणार आहोत.